हे तान्ह्या पोळ्याचे आयोजन केलेले आहे. काल बैलपोळा झाला, आज तान्हापोळा. या तान्ह्या पोळ्यानिमित्त आज आपल्या शाळेमध्ये बैलांची उत्कृष्ट सजावट आणि ज्यांनी ज्यांनी इथे बैल आणले त्या सर्वांचं इथे हार्दिक स्वागत. तान्ह्या पोळ्यानिमित्त आज एक छोटेखानी कार्यक्रम आपण आपल्या शाळेमध्ये आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जे आहे श्री सुरेंद्रजी वाहने हे अध्यक्षस्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री संजय बोबडे सर हे सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री नंदकिशोर गंद्रे सर हे सुद्धा आपलं स्थान भूषवतील, त्यांचं सुद्धा शाळेच्या वतीनं स्वागत. श्री जवंजाळकर सर आपल्या शाळेचे सहाय्यक शिक्षक हे सुद्धा आपलं स्थान ग्रहण करतील, त्यांचं सुद्धा शाळेच्या वतीनं स्वागत. तर त्याचप्रमाणे आपले बाप्पू
आवडते बाप्पू
श्री दादारावजी निंबोरकर हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो, त्यांचं सुद्धा शाळेच्या वतीनं स्वागत. आज तान्ह्या पोळ्यानिमित्त ज्या